येणाऱ्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका सहज, शांततामय व निष्पक्ष वातावरणात होतील याची दक्षता घेण्याबरोबरच निवडणूक कामकाजात कर्तव्यावर असलेल्या सर्व यंत्रणांनी निवडणूक कर्तव्यांचे काटेकोर पालन करावे, असे निर्देश आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी तथा प्रधान सचिव एस चोकलिंगम यांनी घेतलेल्या आढावा बैठकीत दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं अधिकारी व नोडल अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावंतकुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा, सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी प्रमोद भामरे, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, जिल्हा पुरवठा अधिकारी गणेश मिसाळ, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे, उपजिल्हाधिकारी गोविंद दानेज, महेश चौधरी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अंकुश पालवे, सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त सुंदरसिंग वसावे, उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी तसेच सर्व तालुक्यांचे तहसीलदार, गटविकास अधिकारी, मुख्याधिकारी या बैठकीला उपस्थित होते.